बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख आणि ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असणारे शिवसेनेची मुलुक मैदान तोप माननीय शिवाजीराजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सादिक काजी, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख. माननीय चांद शेख उर्फ मुन्नाभाई, शिवसेना अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख. स्वप्नील शेंडगे, सहकार सेना उपजिल्हा प्रमुख, सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक दलित मित्र डॉक्टर राजन भिंगारदेवे, सचिव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, विटा. हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक, खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, जन्नत कन्स्ट्रक्शन लेंगरे, जन्नत स्टोन क्रशर देवीखिंडी, प्रोप्रायटर श्री समीर पटेल, श्री निहाल शेख. विट्यासह तालुक्यात ड्राय डेला दारूचा महापूर, उत्पादन शुल्क पोलिसांचे अक्षम्य दुर्लक्ष. आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दारूची विक्री करणारे सर्व दुकाने बंद ठेवली जातात. मात्र शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी दारूची विक्री जोमाने केली जात होती. शहरात तर अनेक ठिकाणी दुप्पट दराने दारूची विक्री केली जात होती. परंतु राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस यंत्रणेचे अक्षम्य दुर्लक्ष होते. दारू दुकाने बंद असतानाही दारूची विक्री खुलेआमपणे करीत होते. तळीरामांनी विक्रेत्यांना दुप्पट दराबाबत विचारणा केल्यास साहेबांना द्यावे लागतात असे थेटपणे सांगितले जात होते. यामुळे ड्राय डेला दारूची विक्री करणारे आणि यंत्रणेच्या साखळीबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात होता. या प्रकाराची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.